महाराष्ट्रामध्ये ह्या सरकारला नेमकं मत कोण दिलेलं आहे? महाराष्ट्रामध्ये 65% शेतकरी आहेत. 65% शेतकऱ्यामध्ये सर्वच्या सर्व नाराज चाललेले आहेत, कारण मराठवाडा पूर्ण सोयाबीनचं पीक आहे आणि त्या सोयाबीनच्या पिकाला गेल्या 10 वर्षापासून भाव नाही. तिकडंच विदर्भामध्ये पूर्ण 100% सोयाबीन आणि थोडाफार कापूस आहे. कापसाची सेम अवस्था आहे. मग शेतकऱ्यांनी वोट दिलेलं नाही, 65%चा पट्टा. आणि त्याच्यानंतर बेरोजगार युवकांनी तर अजिबात वोट दिलेलं नाही, कारण गेल्या 10 वर्षामध्ये ह्या सरकारने एकही भरती काढलेली नाही. त्याच्या पुढे चला, आता शहरामध्ये आला तर महागाईने त्रास झालेल्या जनता प्रत्येक ठिकाणी सरकारच्या नावाने बोंबाबोंब मारत आहे. तर राहिली गोष्ट, ह्या लोकांना मतदान कोणी केलं? आता हे म्हणतात की लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीचा नवरा, त्या लाडक्या बहिणीचा बाप, त्या लाडक्या बहिणीचा भाऊ, हे सर्वजण शेतकरी, कुठं ना कुठं कामगार वर्ग आहेत आणि त्यांच्या घरामध्ये दररोजचं महागाईच्या नावानं, शेतीमालाच्या हमी भावाच्या भावानं आणि त्यांच्या घरामध्ये होणाऱ्या दररोजच्या महागाईमुळं, चर्चेमुळं ते त्रस्त होते आणि त्याने 1,500 रुपये घेऊन तुम्हाला मतदान दिले असं जर तुम्ही म्हणत असाल तर हा जगातला आठवा आश्चर्य आहे आणि आठवा मजाक आहे. कारण आता तुम्ही मतदानामध्ये झालेली जर पडताळणी बघत असाल, मतदानामध्ये झालेली जर हेराफेरी बघत असाल तर एक अक्कलकोटचा उमेदवार आहे त्या राष्ट्रीय समाज पक्षाचा, त्याचं ज्या झोपडपट्टीमध्ये किंवा त्याच्या वस्तीमध्ये मतदान होतं त्या वस्तीमध्ये त्याला स्वतःला स्वतःचं मत पडलेलं नाही. त्याच्यासोबतच आपण पुढे गेलात तर मनसेचे काय 4-5 लोक आहेत, उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना त्यांच्या घरातले मतदान भेटलेले नाही. असे बरेच उदाहरण आहेत जे एका गावामध्ये 1600 मतदान असताना त्या गावामध्ये बीजेपीला 2100 मतदान भेटतात. आहे ना आश्चर्य?